निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
हसण्यासाठी व हसवण्यासाठी तुमचे आमचे जोक्स, सामान्यांच्या दैनंदिन आयुष्यात घडणारे विनोद, भन्नाट विनोद. तर एक सुंदर वाक्य, थोडंसं खटकणारं मनाला, परंतु एकदम खरं सत्य असलेलं, म्हणजे की तुम्ही जग बदला कुठपर्यंत, जोपर्यंत तुमचं लग्न झालेलं नाही तोपर्यंत. कारण लग्नानंतर तुमच्या आयुष्याचं रिमोट आणि त्याच्यासोबत तुमच्या घरच्या टी व्हीचं रिमोटसुद्धा तुमच्या बायकोच्या हातात असेल. तुम्ही साधं टी व्हीचं चॅनलसुद्धा बदलू शकणार नाही. म्हणून आत्ताच काय बदलायचं असेल ते बदला, आत्ताच काय दिवे लावायचे असतील ते आत्ताच लावा. गणपतीला, गणपती बाप्पा आपण म्हणतो, त्या गणपतीला दोन बायका होत्या, एक रिद्धी आणि दुसरी सिद्धी. आता रिद्धी सिद्धी ज्याचे घरी वैभव आरोग्य सगळं काही ते पाणी भरी. मग ह्या दोन बायका कुणाला हेवा वाटतो, पण त्या दोन बायकांच्या पेक्षाही त्यांना पुरून उरेल अशी सर्वसामान्य माणसाची एक बायको असते आणि तिचं नाव असतं जिद्दी. गणपतीच्या रिद्धी सिद्धी, सामान्य माणसाची एकच जिद्दी. एकदा एका तरुणाला फोन आला, मुलीचा फोन होता आणि तिकडून रडत रडत म्हणत होती की मला तू विसरून जा, आपण जे काय झालं गेलं ते सगळं आता गंगेला गेलं, मग आपली भेटच झाली नाही अशी समज, आणि मला तू एकदम विसरून जा, माझं काही आठवण करू नकोस, आठवणीत ठेवू नकोस, मी तुझ्या आयुष्यातून कायमची निघून जाणार आहे, तू पण माझ्या आयुष्यातून निघून जा. यानं सगळं हे ऐकून घेतलं घेतलं थोडा वेळ आणि तो म्हणाला, अगं तू माझी गर्लफ्रेंड आहेस असं तू मला बोलत आहेस, पण माझ्या एवढ्या गर्लफ्रेंड आहेस, तुझं नाव काय ते तर सांग, म्हणजे मला ते डिलीट करायला तर सोपं पडेल. तुझं नाव नाही काही नाही माझ्याकडे, मी कसं काय ते डिलीट करणार, अगोदर नाव सांग आणि नंतर पुन्हा मग मी ते डिलीट करून टाकतो. आता दोन मित्र दहावीच्या परीक्षेमध्ये चौथ्यांदा नापास झाले. आता नापास झाल्यावर त्या दोघांनी विचार केला की काय उपयोग नाही, जगून काहीच उपयोग नाही, आपणाला साधं मॅट्रिक पास होता येणार, चार चार प्रयत्न आपण केले तरी आपण पास होऊ शकत नाही, काय जगण्याला अर्थ आहे, चल म्हणले आपण काय करू, दोघंजण आत्महत्याच करून टाकू.
त्याच्यातला एक जण जरा व्यवहारी होता. तो म्हणाला, काय म्हणतोस, आत्महत्या? अबे मेल्यानंतर पुन्हा जन्म घ्यावा लागेल, एवढूसे लहान लहान पुन्हा सगळं बालवाडीपासून सुरू होईल. एकच परीक्षा आपल्याला होईना, पुन्हा ते बालवाडीपासूनच्या सगळ्या परीक्षा देत, सगळं शिकत, सगळ्या मोठ्यांचं रट्टे खात, मार खात, गुरुजींचे बोलणे खात, असलं आयुष्य जगण्यापेक्षा बरंही नाही हेच. काय एकदा एकदा नापास आहे, आणखी एकदा परीक्षा देऊ, पण आत्महत्या नको. हा व्यवहारीपणा झाला. आता हे परीक्षेवरून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये परीक्षा ही एक सणासारखी असते, जे अभ्यास करतात त्यांच्यासाठी. हां, म्हणजे एक महोत्सव असतो, म्हणजे सेलिब्रेशन जसं आपण करतो तशा प्रकारची परीक्षा असते. तर आता ही परीक्षा जेव्हा दिली जाते त्यावेळेला परीक्षा देताना, कारण जसं सणामध्ये, दिवाळीच्या सणामध्ये दिवे लागतात, तसं परीक्षा देताना खूप खूप दिवे लागतात. त्यानंतर फटाके फुटतात, अवघड अवघड प्रश्न, कसले कसले प्रश्न मधले पाहून फटाके फुटल्यासारखं वाटतं. आणि त्यानंतर जेव्हा निकाल असतो त्यावेळेला बँड वाजत राहतो. निकालाचा बँड वाजला की घरी गेल्यानंतर आरती होते, ओवाळणी होते. आणि मग हे ओवाळणी, आरती, बँड वाजणं, फटाके फुटणं, दिवे लागणं हे जर चांगल्या प्रकारे व्हायचं असेल तर त्यासाठी नियमित थोडा थोडा का होईना अभ्यास केला पाहिजे. एक शिस्त म्हणून, एक विद्यार्थी म्हणून शिक विद्या अर्जन करणारा विद्यार्थी म्हणजे शिकत राहिले पाहिजे. म्हणजे काय होईल की ही परीक्षा खऱ्या अर्थानं सण म्हणून साजरी होईल आणि अशी चांगली प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये साजरी हो, एवढीच आम्ही या ठिकाणी शुभप्रसंगी एक शुभेच्छा व्यक्त करतो.